तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
18 सप्टेंबरला वर्षातले दुसरे चंद्रग्रहण असणार आहे. या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहण आणि समाप्ती ही सूर्यग्रहणाने होणार आहे. चंद्रग्रहण भारतात अंशतः दिसणार असले तरी युरोपमध्ये बहुतांश देशांमध्ये चंद्रग्रहण पाहायला मिळेल. हिंदू धर्मात ग्रहण काळात शुभ कार्य करण्यास मनाई आहे. पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी ग्रहणाचा संयोग असणार आहे. त्यामुळे या दिवशी पितरांचे श्राद्ध किंवा तर्पण करता येईल का? जाणून घेऊया चंद्रग्रहण, श्राद्ध आणि पितरांचे तर्पण विधी नियमांबद्दल. पितृपक्षात पूर्वज पृथ्वी लोकात येतात आणि सर्व पितृ अमावस्येपर्यंत राहतात असे शास्त्रात म्हटले आहे. या दिवसामध्ये आपल्या पूर्वजांना नाराज करू नये असे म्हटले आहे. या दिवसांत पितरांचे श्राद्ध आणि तर्पण श्रद्धेने करायला हवे. त्यामुळे पितृदोष दूर होतो, तसेच पितरांचा आशीर्वाद राहतो. पितृपक्षाच्या काळात कोणत्याही प्राण्याला मारू नये. त्यांच्यासाठी योग्य जेवणाची सोय करा. पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी चंद्रग्रहण असणार आहे. शास्त्रानुसार पितृपक्षात चंद्र किंवा सूर्यग्रहण झाले तर तुम्ही तर्पण किंवा श्राद्ध विधी करू शकता. ग्रहण काळात श्राद्ध केल्याने नेहमीपेक्षा जास्त पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. चंद्रग्रहण फक्त भारतातच दिसेल, त्यामुळे त्याचे सूतक ठरणार नाही. अशा स्थितीत पितृपक्षातील प्रतिपदा आणि पौर्णिमा तिथी या दोन्ही दिवशी पितृकर्म करू शकता. चंद्रग्रहणाची सुरुवात सप्टेंबर 18 संध्याकाळी 7:43 पासून ते रात्री 8:46 पर्यंत असणार आहे.